जिंकणारा पुन्हा पुन्हा जिंकतो तेव्हा यश मिळते, पण पराभूत होणारा जिंकतो तेव्हा इतिहास घडतो. स्वप्ने ही आपल्या मर्यादेपेक्षा मोठी असतात हे आपण मान्य करतो, पण ते पूर्ण करण्यातही आपण जिद्दी असतो. नशिबाच्या खेळाने कधीही निराश होऊ नका. आयुष्यात कधीही दुःखी होऊ नका. माझी मेहनत चालू आहे म्हणून मी थोडा मौन आहे. जे मला ओळखत नाहीत त्यांना मी कोण आहे हे वेळच सांगेल. हातावरच्या रेषांवर विश्वास का ठेवता? कारण ज्यांना हात नसतात त्यांचेही नशीब असते. प्रत्येक यशस्वी व्यक्तीमध्ये अनेकदा एक गोष्ट साम्य असते की त्याला प्रत्येक परिस्थितीत यशस्वी व्हायचे असते. कोणी तुमच्यावर टीका करत असेल तर आनंदी राहा, कारण तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला सुधारण्याची संधी मिळाली. जीवनात शिकणे कधीच थांबवू नका, कारण जीवन शिकवणे कधीच थांबवत नाही. खाली पडण्यात लाज नसते, लाज फक्त तेव्हाच असते जेव्हा तुम्ही पडूनही उठत नाही. तुम्ही बरोबर असाल तर तुम्हाला काही सिद्ध करायची गरज नाही, फक्त बरोबर राहा, काळ स्वतःच साक्ष देईल. अरे दुःखी व्हायला का घाबरतात? तुमची आयुष्याची सुरुवात रडण्यानेच झाली आहे. ध्येय साध्य करण्याची इच्छा कालही होती, आजही आहे आणि उद्याही असेल. जर तुमच्या ध्येयावर लोक हसत नसतील तर समजून घ्या की तुमची ध्येये खूपच लहान आहेत. यशाची एक गोष्ट सर्वात खास असते की ती मेहनत करणाऱ्यावर आकर्षित होते. हिंमत तुमच्या अंतःकरणात असेल तर जे लक्ष्य तुमच्यासमोर डोंगरासारखे उभे होते ते उद्या तुमच्या पायाचे गुलाम होईल. वेळ थांबली नाही, मी नतमस्तक झालो नाही. मला फटका बसत राहिला, पण मी थांबलो नाही. मी माझ्या हिंमतीच्या जोरावर एकटाच चालत राहिलो. मी माझ्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी मी कधीही थकलो नाही. एक स्वप्न चकणाचूर झाल्यावर दुसरे स्वप्न पाहण्याची हिंमत म्हणजे जीवन. लाजाळपणा ही कुणाची दुर्बलता नसून त्याचा मोठेपणा आहे. ज्याला सहन करता येतं त्याला सांगता पण येतं. जीवनात वेळोवेळी अडचणीचा सामना करावा लागतो आणि हेच जीवन आहे हे सत्य आहे. जर तुम्हाला जीवनात खरंच काही करायचे असेल तर तुमच्या परिस्थितीवर कधीही रडू नका, कारण समुद्र किती दूर आहे हे नदी कधीच विचारत नाही. शांत समुद्रात खलाशी कधीही महान होऊ शकत नाही. महान माणूस तो असतो जो आपल्या शेजारी बसलेल्या माणसाला कधीच लहान वाटू देत नाही. या जगात माझ्यासारखा कोणी नसताना मी दुसऱ्यांसारखा का होऊ? कठोर परिश्रम तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाऊ शकतात की जिथे नशीब पण पोहोचू शकत नाही.